पंतप्रधान narendra modi सध्या विदेश दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दौऱ्याची सुरुवात पॅरिसमधून झाली. यावेळी त्यांनी पॅरिसमध्ये आयोजित आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन परिषदेमध्ये सहभाग घेतला होता. मोदी अमेरिकेला सुद्धा भेट देत आहेत. राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर अवघ्या महिन्याभरातच हा दौरा पार पडत आहे. हे दोन्ही दौरे भारतासाठी का महत्त्वाचे ठरत आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फ्रान्स इथल्या परिषदेत AI open source प्रणाली विकसित करण्याची गरज अधोरेखित केलेली आहे. यामुळे दोन्ही देशांमध्ये विश्वास आणि पारदर्शकता वाढेल. तसंच त्यांनी फ्रेंच कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचंही आवाहन केलेलं आहे. यामुळे भारतात रोजगाराच्या संध्या उपलब्ध होतील. नरेंद्र मोदींनी अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांची भेट घेतली. ही त्यांची पहिलीच भेट होती. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. मोदी यांनी वेन्स यांच्या कुटुंबासोबत त्यांच्या मुलाचा वाढदिवस साजरा केला. 2017मध्ये वॉशिंग्टनमध्ये पहिल्यांदा ट्रम्प आणि मोदी यांची भेट झाल्यापासून इतर कार्यक्रम, भेटींच्या माध्यमांमधून दोन्ही नेत्यांमधील संबंध दृढ होत गेले. त्यात ह्युस्टन आणि अहमदाबादमध्ये झालेला प्रचंड मोठा कार्यक्रम, सभांमधील दोघांच्या संयुक्त उपस्थितीचा सुद्धा समावेश आहे. फ्रान्सच्या दक्षिणेकडच्या Toulouse, Nice, Marseille, Grenoble, Lyon या प्रदेशातल्या अनेक शहरांमध्ये राहणारे आणि काम करणारे अनेक भारतीय नागरिक आहेत. मोदींनी आंतरराष्ट्रीय औष्णिक अणुऊर्जेच्या प्रायोगिक प्रकल्पाला भेट दिली. या प्रकल्पात 30हून अधिक देशांचा समावेश असून त्यात भारताचा सुद्धा महत्त्वपूर्ण योगदान आहे. donald trump यांच्या पहिल्या टर्ममध्ये भारत आणि अमेरिका संबंधांनी नवीन उंची गाठलेली होती. अमेरिकेत हाऊडी मोदी या कार्यक्रमात 50,000हून अधिक भारतीय आले होते. यामुळे जगभरात अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. चीन ही अमेरिकेसाठी सगळ्यात मोठी डोकेदुखी बनलेली आहे. चीनच्या विस्तारवादाला आळा घालण्यासाठी त्यांनी आग्नेय तसंच पश्चिम आशियातील आपल्या मित्र देशांशी संबंध अधिक दृढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही देशांमधला व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, संरक्षण सहकार्य, हिंद प्रशांत महासागरीय सुरक्षा, दहशतवादाविरोधातील लढा आणि अर्थातच लोकांमधला परस्पर संबंध अशा अनेक क्षेत्रांमध्ये दोन्ही प्रशासनांमध्ये एक वाक्यता आहे. आज अमेरिकेतले भारतीय वंशाचे लोक तसंच भारतीय नागरिकांची संख्या 54 लाखांवर आहे. अमेरिकेतल्या विद्यापीठांमध्ये भारतातील 3,50,000हून अधिक विद्यार्थी शिकत आहेत. मोदींच्या या भेटीमुळे भारताच्या दोन जवळच्या मित्र देशांसोबतच्या संबंधांना एक नवीन उंची प्राप्त होणार आहे.
फ्रान्स आणि अमेरिका भेटीचा भारताला काय फायदा होईल ते आता आपण समजून घेऊया. काय होणार सकारात्मक परिणाम? फ्रान्स कंपन्या भारतात येण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. AI प्रणाली विकसित झाल्यास औद्योगिक, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रात रोजगार निर्मिती होईल. AI प्रणालीमुळे भारतात प्रत्येक क्षेत्रात क्रांती घडेल. भारताचे राष्ट्रीय संग्रहालय आणि फ्रान्स म्युझियम डेव्हलपमेंट यांच्यात लवकरच करार होणार आहे. मोदी स्पेसएक्स आणि टेस्लाचे प्रमुख इलॉन मस्क यांना देखील भेटण्याची शक्यता आहे. भारतात जर इलॉन मस्क यांनी वाहन क्षेत्रात गुंतवणूक केली तर इलेक्ट्रिक वाहन क्षेत्राला आणखीन चालना मिळेल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump narendra modi यांच्याकडे आयात शुल्कात आणखीन कपात करण्याची मागणी करू शकतात. यामुळे अमेरिकन उत्पादनं आणि सेवा भारतात अधिक स्वस्त होतील. कच्च्या तेलाच्या किमतीवरच भारत अमेरिकेकडून किती प्रमाणात कच्चे तेल विकत घेणार हे ठरू शकतं. अमेरिकेनं भारतातील अणुऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करावी अशी मागणी भारताकडून होऊ शकते. चीनला आळा घालण्यासाठी तंत्रज्ञान साखळीत भारताची भूमिका वाढवण्यावर अमेरिकेचे उद्देश आहे. रशिया, युक्रेन आणि गाझा इस्रायल युद्ध या संदर्भातल्या धोरणांवर सुद्धा चर्चा होऊ शकते. H-1B visa भारतीय नागरिकांना देण्याच्या धोरणात सुद्धा महत्त्वपूर्ण चर्चा होऊ शकते. एकंदरीतच narendra modi यांनी जागतिक पातळीवर अनेक देशांशी चांगले संबंध प्रस्थापित केलेले आहेत. याचाच फायदा भारतात होणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात दिसून आलेला आहे. आगामी काळात सुद्धा आपण वेगवेगळ्या क्षेत्रात क्रांती घडेल अशीच अपेक्षा करू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.